बोल की रे सचा.
अगं एक प्रॉब्लेम झाला होता, तुला काय सांगायचं आहे. तू एकटीच माझ्या आयुष्यातली पहिली मैत्रीण आहेस बघ, तुला खरंच सांगायला लागलो मी.
अभ्यास करते, जरा हळू बोल की, मम्मी जवळ आहे.
मग काय मी हळूच बोलायला लागलो की कुठं लय बोंबला लागला का एवढं?
अरे सचा, डुकरा, माकडा, तुला तर अक्कलच नाही बघ कुत्र्या.
काय झालं? गरज होती म्हणून तुला फोन केलाय, तू असं समजू नको.
का काय गरज होती?
अगं आता मला जरा पाच हजार रुपये लागायचं तर मग ते पाच हजारासाठी तुला फोन केला होता, तू देशील असं वाटत होतं मला.
आता एकतीस डिसेंबर जवळ आलाय ना, तुला मोठ्या प्यायला पाच हजार लागलेच असतील बघ.
काय काय मुताड प्याला मला पाच हजार लागत असतील, ही काय तुझं बोलणं झालं काय?
मग तुला मी पाच हजार दिले असते रे, पण माझ्याकडे तेवढे नाहीत ना.
काय तू काय आज अं, डोक्यावर पडले का? सकाळच्या गो गोळ्या खायचं विसरले?
पप्पाकडे पैसे आहेत.
अगं तुझ्या बापाकडे लय पैसा आहे, गवतावणी पैसा आहे, जरा दे की त्याच्याकडला घेऊन मला.
अरे पप्पाकडे पैसे आहेत पण लॉकरमध्ये आहे, मी कसे घेऊ ते?
अगं चोरून घे आणि तुझ्या ती कॉलेजला जायच्या बॅगमध्ये बंडेल टाक.
नाही यार, चावी पप्पाकडे आहे ना.
काय लय अवघड सांगा लागला राव तुम्ही.
काय करू आता तू सांग.
हे बघ रुपाले, मला तू कारण देऊ नको, मला काय बी झालं तर तू पैसे द्यायला पाहिजे बरं का.
काय करू आता तू सांग.
एक अं, माझ्यासाठी काम करतो आता, तुझ्या हातातली ती सोन्याची अंगठी आहे बघ, ती अंगठी दे मला, ती विकतो आणि पैसे तयार करतो मी.
अरे दरिंद्रा, माझं सोनं विकतं हो माकडा.
मग त्यात काय झालं, मैत्रीण मित्र मैत्रिणीसाठी एवढं तर करू शकता की रुपाली, काही पण कर यार तू, पण मला काय बी कर, पण तू पाच हजार दे बघ. मला तसलं काय सांगू नको, तू हातातली अंगठी दे मला.
अरे हे सोन्याची अंगठी देते, पण मम्मीने विचारलं तर अंगठी कुठे आहे, मी काय सांगू बरं?
अगं गमावली म्हणून सांग की, एवढं काय त्याचे, कॉलेजला जाताना हातातलं निघून पडली म्हणून सांग की.
मी अंगठी देईन, पण मी अंगठी तुझ्यापर्यंत पोहोचवू पण कशी? मम्मी घराबाहेर जाऊ नाही देत मला.
तू एक काम कर आता, माझ्याकडे नोप टेक्नॉलॉजी आहे, त्या माझे मी समज करतो. तू काय कर, घरात एक मार्चिसचा डबा पडलेला असेल रिकामा, त्या डब्यात तुझ्या हातातली अंगठी काढ आणि त्या डब्यात टाक, आणि ते डबा जे आहे का नाही तुझ्या घराच्या गुलाबाची कुंड्या आहे त्या कुंडीत डबा ठेवते, माझी मी येऊन घेऊन जातो.
बरं चालेल, ठीक आहे.
मी काय करतो, तुझ्या घरापुढनं जाताना गुलाब तोडायला येतो, मला गुलाब लय आवडते.
हां.
मग गुलाब तोडायला आलो का मी ती माचीसचा डबा घेऊन जातो आणि माझी मी विकून पैसा करतो तिकडं.
ठीक. त्याच्या तू माझा जवळचा मित्र आहेस ना, म्हणून मी हे सगळं करते. माझा कधी विश्वासघात करू नको. बरं चल ठेवू मी, बाय.
नाही नाही ग, मी तुझा विश्वासघात करत नव. मी कशाला तुझा विश्वासघात करू?
ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
चलतंय. हा, ठेव ठेव.
हो, हां.
येस, आपला आता एकतीस डिसेंबर भागलो मस्त. मैत्रिणीला गंडवून आपण अंगठी घेतली आहे. आता दहा वीस हजार रुपये तर येणार आहे ह्या अंगठीचं बरं का. मस्त आता एन्जॉय करायचं जाऊन तिकडं. पार्टीचं सेलिब्रेट तर लय भारी होणार आहे आपल्या. येऊ हिप हिप रे.
हॅलो. अरे दलिंद्रा, मी तुझ्यासाठी एवढी अंगठी देते आणि तू असं बोलतो व्हय?
ए ठेव ठेव फोन, ठेव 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 ठेव. सॉरी सॉरी, ठेव फोन.